राज्यातील परिचारिकांच्या बाह्यस्रोताद्वारे पदभरती व इतर संवेदनशील प्रलंबित मागण्यांच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर संघटनेने सर्व शाखांसह राज्यव्यापी आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा परभणी व सर्व सभासद सहभागी झाले आहेत.
आज आमचा संपाचा पाचवा दिवस आहे, तरी सगळ्या परिचारिका, अधिपरिचारिका, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य, शिक्षक हे सर्व तेवढ्याच याच्याने संपामध्ये सहभागी आहेत. आमच्या मागण्या अजून पूर्ण झालेल्या नाही. आमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये वेतन त्रुटी आहे, विद्यावेतन मागणी आहे, जोखीम भत्ता आहे, धुलाई भत्ता आहे, पदनाम बदल आहे, सेवा प्रवेश नियम आहेत. हे सगळे आमच्या मान्य मागण्या व्हाव्यात त्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे. आणि आज आम्ही संपाचा पाचवा दिवस आहे, तरी आमचा सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आमच्या ज्या संपामध्ये सहभागी भगिनी आहेत त्या रक्तदान देखील करत आहेत. या संपामध्ये ज्या आमच्या नर्सिंग विद्यार्थिनी आहेत त्या सगळ्या वॉर्डमध्ये काम करत आहेत व त्यांच्या क्लासेस सध्या बंद आहेत, त्यामुळे त्यांच्या अभ्यासावर सुद्धा परिणाम होत आहे. तरी सरकारने आमची मागण्या मान्य कराव्या आणि आम्हाला लवकर न्याय मिळवून द्यावा ही विनंती आमची सरकारला विनंती.
रक्तदान दिलेलं आहे. जरी आम्ही संपात आहोत तरी आमची सामाजिक बांधिलकी जोपासून आम्ही पेशंटची हेळसांड होऊ नये आणि पेशंटला जी इमर्जन्सी रक्ताची गरज असते त्यासाठी आम्ही रक्तदान केलेलं आहे. तरी याच्या पुढेही आमचा असाच संप जारी राहणार आहे.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा परभणीची जिल्हाध्यक्ष. आज आंदोलनाचा पाचवा दिवस. आज सर्वजण उत्साहामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या सामाजिक बांधिलकी म्हणून आज आम्ही इथे जर बसलो आहोत तर नुसतेच बसलो नाहीत, तर आम्हाला रुग्णाचं काही देणं लागतं याकरिता आज आम्ही आमच्या आंदोलनकर्त्यातर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि सध्या तुम्ही बघत आहात की आमचे जे कर्मचारी आहेत, सहभागी जे सभासद आहेत, ते आज रक्तदान करीत आहेत. आणि आज पाचवा दिवस असल्याने आमची सरकारकडे हीच मागणी आहे की सर आमच्या लक्ष वेधावं आमच्या ह्याच्याकडे मागण्यांकडे आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी आमची अपेक्षा.
शाखा परभणी त्याची जिल्हा सल्लागार आहे आणि आज आमचा बेमुदत संपाचा पाचवा दिवस आहे. आमच्या न्यायिक मागण्या आहेत, 1 ते 14 मागण्या आहेत. त्यामध्ये वेतन त्रुटी निवारण, गणवेश भत्ता, जोखीम भत्ता, बायोमेट्रिक प्रणाली रद्द व्हावी,
तिचं हे होतं, सॅग्रिगेशन होतं ना, प्लेटलेट, FFP,
त्यानंतर पाठ्यनिर्देशिका, इन्चार्ज यांचे पुनर्नियुक्ती पदे, अशा एकूण 14 मागण्या आहेत. त्या न्यायिक मागण्यासाठी आम्ही न्याय मागत आहोत. तर आज आमचा पाचवा दिवस आहे संपाचा आणि आज आम्ही ठरवलेलं आहे, म्हणजे आम्हाला रुग्णाची हेळसांड करणे हा आमच्या रक्तातच गुण नाही. आम्ही तयारच झालेलो आहेत की रुग्णांची सेवेसाठी, पण आम्हाला आमच्या काही मागण्यासाठी आम्हाला हा संप नाविलाजाने पुकारावा लागत आहे.
आम्ही वेळोवेळी शासनाला निवेदन दिलेलं आहे. 2022मध्ये पण संप केला होता. त्या संपाचं आम्हाला काही उत्तर मिळालेलं नाही आहे किंवा आमचं समाधान झालेलं नाही आहे. त्यामुळे हा संप आम्ही पुकारलेला आहे आणि आजचा हा संप ह्या निमित्ताने आम्ही आज एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि रुग्णांची गरज लक्षात घेता आज आम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. आमचे संपातील पदाधिकारी व सदस्य हे सर्वजण रक्तदान देत आहेत.